दोन मार्च दोन हजार पंचवीस, सामान्य काळातील आठवा रविवार. संत लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यास एक दाखला सांगितला. आंधळाच आंधळ्याला वाट दाखवू नेऊ शकत नाही. दोघेही खाचेत पडतील की नाही? शिष्य गुरुपेक्षा श्रेष्ठ नाही. पूर्ण झालेला प्रत्येक शिष्य आपल्या गुरुसारखा होईल. तू आपल्या डोळ्यातले मुसळ ध्यानात न आणता आपल्या भावाच्या डोळ्यातले कुसळ का पाहतोस? अथवा तू आपल्या डोळ्यातले मुसळ न पाहता आपल्या भावाला कसे म्हणशील, भाऊ, तुझ्या डोळ्यातले कुसळ मला काढू दे? असे ढोंग्या, पहिल्याने स्वतःच्या डोळ्यातले मुसळ काढून टाक, म्हणजे तुझ्या भावाच्या डोळ्यातले कुसळ काढण्यात तुला स्पष्ट दिसेल. कारण ज्याला वाईट फळ येईल असे कोणतेही चांगले झाड नाही, तसेच ज्याला चांगले फळ येईल असे कोणतेही वाईट झाड नाही. प्रत्येक झाड त्याच्या फळावरून ओळखता येते. काटेरी झाडावरून कोणी अंजीर काढत नाहीत आणि रुद्राक्षाच्या झाडावरून कोणी द्राक्षाचा घड काढत नाहीत. चांगला मनुष्य आपल्या अंतःकरणातील चांगल्या भांडारातून चांगले ते काढतो, तसेच वाईट मनुष्य वाईटातून वाईट काढतो, कारण अंतःकरणात जे भरले आहे तेच मुख वाटे निघणार. चिंतन. आजच्या वचनातून आपल्यासमोर आपल्या जीवनाचे वास्तव्य मांडण्यात आले आहे. मुसळ आणि कुसळ, चांगले फळ आणि वाईट फळ, चांगला मनुष्य आणि वाईट मनुष्य. प्रभू येशूची शिकवण स्पष्ट आहे. आपण कुणाचे दोष काढू नयेत, तर प्रथम आपण आपल्या डोळ्यातील मुसल पाहावे. म्हणजे मी स्वतः दोषी पापी असताना इतरांना दोष देऊ शकत नाही. माझ्या वागण्यात, बोलण्यात सकारात्मक बदल झाला पाहिजे. मला परमेश्वर चांगले फल देणारे झाड होण्यासाठी बोलावत आहे, कारण चांगल्या झाडाला वाईट फळ येत नाही. चांगला मनुष्य आपल्या अंतःकरणातील चांगल्या भांडारातून चांगले ते काढतो, तसेच वाईट मनुष्य वाईटातून वाईट ते काढतो, कारण अंतःकरणात जे भरले आहे तेच मुख वाटे निघणार. अंतःकरण जर वाईटाने भरले असेल तर मी चांगले फळ देऊ शकत नाही. परमेश्वर माझ्याकडून चांगल्या फळाची अपेक्षा करीत आहे. चांगल्या झाडाला वाईट फळ येत नाही असे सांगून प्रभू येशू आपणास पवित्र जीवन जगण्यासाठी बोलावत आहे. जेव्हा आपण प्रभू ख्रिस्ताठायी समर्पित जीवन जगतो तेव्हा आपण जीवनरूपी झाडावर चांगले फळ पाहावयास मिळते. आपण नेहमीच वाईट गोष्टींचा त्याग करून ख्रिस्ताठायी समर्पित जीवन जगण्यासाठी झटले पाहिजे आणि चांगले फळ देणारे झाड बनण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
परमेश्वराने आपणास कृपेचे जीवन दिले आहे आणि आपल्या आध्यात्मिक कल्याणावर लक्ष केंद्रित केल्यानेच कृपेचे जीवन पूर्ण होते आणि ह्या जीवनवेलीवर मग चांगले फळ दिसते. आपल्या अंतःकरणाची पवित्रता तेव्हाच पूर्ण होते जेव्हा आपल्या विश्वासाची मुळे कृपेच्या जीवनात भक्कमपणे रुतलेली असतात. चांगले फळ देण्यासाठी आपला ख्रिस्ती विश्वास दृढ करूया. आपले जीवन प्रार्थनेत केंद्रित करूया आणि आपल्या देहाला पवित्र आत्म्याचे मंदिर बनवूया.